नमस्कार मित्रांनो, तर मी व्हिडिओ कशामुळे बनवतोय आणि काय, तर मित्रांनो एवढा मोठा पाऊस झाला आहे आमच्या इकडं आज. एकदम रात्री पाऊस होता, एकदम बेकार पाऊस, सगळं पाणीच पाणी झालेलं आहे मित्रांनो. आणि शेवटी नुकसान झाली आपल्या घरापाशीच, म्हणजे लाईटीचा पोल पडत होता, पण थोडक्यात आता घर पण वाचलेलं आहे. हे बघा आपलं घर नवीन, ह्याच्या साईडला पण तुम्हाला पाणी दाखवतो, सगळं पाणी साचलेलं आहे. हे बघा सगळं पाणी साचलंय. आणि हे आपलं नवीन घर तुम्हाला तर माहितीच आहे. आणि हे बघा आपल्या घर आहे, पहिलं पहिलं घर आहे इथं. आणि पोल बघा कसं झाला, सगळे पोल पडलेत. तिथं दोन बाबरी पडल्या. सकाळी आपण सगळं दुरुस्त करून टाकलंय सगळ्यांनी. मित्रांनो बघा हे हाताला सुद्धा लागलं ही सगळं बघा. हा बघा ही एक पोल तिकडे सांगते. हा चला मित्रांनो, हे बघा कसले नुकसान झालेले आहे. हे बघा तुम्ही, हे बघा कसलं झालेलं आहे बेकार. इकडे साक्षी, हे आपल्या घराकडे यायचा रस्ता आहे आणि आमच्या इथं जवळच. तर मित्रांनो दोन बाबरी, ही एक बाबरी आता कापून घेतली, ही सगळी ह्या घरावर पडली होती. आपलं नवीन घर बांधायला चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. ही साक्षी आली मित्रांनो, साक्षी पण आली. ही सकाळ सकाळी सगळं आपण साफ करून घेतलेलं आहे का नाही सगळी. हे बघा खंब कशी आहेत, हे पोल लाईट बंद करायला लावली सकाळी. तिथं एक झाड पडलं, हे बघा वरी भिताडावर. तर मित्रांनो झाड इथं पडलंय, हे सगळं तोडून टाकलंय सकाळी झाड. आपलं घर जवळच होतं इतक्यावर, लाईन आपल्या इकडेच गेलेली आहे. ताराशी बघा सगळ्या तारा कशा आहेत, कॉलममध्ये अडकल्या आहेत सगळ्या. मित्रांनो एकदम बेकार झालेला आहे हे बघा. त्यासाठी मी ब्लॉग चला मला अजून दाखवतो. बघा आपण स्लॅबसाठी लोखंड आणलेला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. हे बघा अजून पण आमचे भाऊ, बारका भाऊ, हे सगळे जण तोडायला लागले झाड. ही बघा आता ही सुद्धा खांब कसं झालेलं आहे सगळं खांब, हे सगळं बरं झालं कोणी कोणी नव्हतं बाहेर, नाहीतर काय नव्हतं खरं. हे आपलं नवीन घर तिकडं बांधायला चालू आहे. तिकडे बघा हे नवीन घर, आणि नवीन घराच्या पुढीच नवीन घराच्या इथं आपला पोल हे इथंच आहे, हे पोल असा इथंच आहे. तर मित्रांनो हे बघा एवढं, हा बघा किती लागलंय साक्षी झाड तोडताना.
हो कसं
हाय का झाड आहे, आता आम्ही तोडलं मित्रांनो सगळं. आणि हे बाबाई पण तोडले सकाळ सकाळपासून. हे सगळ्या तारा खाली आल्या आता. हे बघा लाईट सगळी वायरले वायरमॅन. आणि आपलं हे पहिलं घर इथंच आहे. हे तिकडे स्वाती उभारली, आई उभारली तिकडं. तर चला आता वरी. चला हे बघा
ते नाही आपल्या वड, चला तिकडं वडा.
कुठं बर कुठं.
ए
अगं तिकडे टाकू दे साक्षी,
हे टाकू.
तिकडे टाकू दे फटे तोडून.
ए दादा,
ओढा की.
कुठं?
गुंडागर्दी मधला माणूस आहे का काय?
हे बघा, ही वर आपण लिंबाचं झाड तोडलेलं आहे. हे पण कल्लं होतं, हे पण बघा सगळी लाईन कशी झालेली आहे मित्रांनो. सगळं पोल सगळं वाकून गेलेला आहे पोल. तिकडला पण पोल वाकलाय, कारण की ह्याच्यावर पडलं होतं सगळं झाड, तेव्हा ती लिंबाचं झाड तोडलंय आपण. ही बघा लाईन आहे अशीच, ही खंब वाकला. हे आपलं घर तुम्हाला तर माहितीच आहे, घर हीच आपलं घर आहे. आणि ह्या घरापाशी इकडं पोल पडला म्हणून बरं झालं, आणि इकडे जर पडला असतं तर कसं झालं. बघा स्वाती कशी हसती इकडं. आणि तुम्ही काय करायला लागली वाट बघायला काय वरी? बघा स्वातीचे मालक वरी आहेत, तोडा लागली तर लागले म्हणून ती इथं उभारली आई ही पण. आता ही बघा किती चौकी निघालीत. तर आता मी डायरेक्ट
सोन्याच्या फोन मध्ये काढ.
तोडा लवकर, तोडा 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 तोडा.
वहिनी आहेत का तुझ्या?
चला
आंटी बोल ना मग, नवीन आंटी का वहिनी?
मग खंब किती तवा तिकडला पुढचा तर बघा खंब कसा दिसतोय, एकदम बेकार वातावरण हे झालेलं आहे. तरी पण हे बघा खंब सगळा बुडातून वाकलेला आहे. हे बघा एवढा वाकलेला आहे पोल. तिकडा तर बघा किती वाकलाय. काय झालं, काय झालं?
काय नाही म्हणलं, ही मेड तिथं घे म्हणलं अलीकडे.
बरं
मग घ्या ना मेळ,
टेकन दे, घे ना मग, तुकडं काय करायचं?
घ्या ना. तिघाली पण चौघाली पण आपले तिघाली तिघाली घ्या.
काय टाका तिकडे वरी फेकून.
सरपंच घेऊन टाका ना
आणि हे मेडीला अलीकडे मेड राहू दे.
कोणी पण
अरे पडून नाही तिथून तेवढे तिथं बसते द्यायला.
अरे बाबा, दिकी त्यांची काय उघड करणार दे त्यांना, जाऊ दे तिकडे मी जाऊ
मेळ. हा घे
ही आणा
दे त्यांना, त्या पत्राला दे.
घ्या ना मेड, मेड घ्या. मेडीसाठी लाकूड घ्या लागले. हे बघा तारा कशा पडल्यात, ही सगळ्या तारा पडून घ्यायचं. आणि आपलं घर हे तसं आहे पहिलं. बघा हे घराजवळच आपल्या काय झालं, त्याच्यामुळे म्हणलं व्हिडिओ बनवा. हे बघा सगळं आता लाईटिंग बिटिंग आता करणार आहेत नीट. हे पोल पण बरोबर करणार आहेत सगळे, आलते सगळेजण. तर आता सगळं व्यवस्थित होऊन जाईन मित्रांनो.
बोल ना.
साक्षी झालं का जेवण?
जेवले.
जेवले का?
हा,
स्वाती जेवली का?
हा.
जेवलाव का?
काय राहिलंय मोबाईलची फिट.
तोडा लवकर. काय झालं?
हा,
बघा हे आमचा अब्बी तोडा लागलाय.
आता तू तुम्हाला माग आता आपले समजा 10 हप्ते झाले, त्यातला एक राहिला तर भरला ती बी आता न.
आता काय म्हणतोय?
कुठल्या घेतला ते सांगितलं मग मला तारीख.
नाही पडलाय फाटा थोडा
मी त्याची तारीख सांगितली, तिने मोबाईल घेतलेली.
ह्याच्या महिन्यात, संक्रांतीच्या महिन्यात.
हा घ्याय चला.
संक्रांतीच्या महिन्यात घेतलेला आहे म्हणे.
कुठं?
इकडे घ्या.
खाली घेऊन तोडते.
13 तारखेला घेतलेला आहे, 11ला घेतलाय
मग एकाच कशात तुटला.
आहे का? 11 जूनला घेतलेला आहे म्हणून.
संक्रांत कोणत्या महिन्यात असते? त्या महिन्यात घेतलेला आहे.
हा, हा.
जरा पलीकडून आण, थोडं पलीकडून.
दमाने तोडा लागन.
संक्रांत कोणत्या महिन्यात?
हा.
संक्रांत कोणत्या महिन्यात असते वाटते? जून मध्ये असते.
मार्च मध्ये, जानेवारी मध्ये नाही तर मार्च मध्ये असते.
हा.
झाले की 8 महिने, किती दिवस हप्ते भरायला होते?
10 हप्ते होते ग.
10 हप्ते नाही तर दादा 50 हप्ते.
बाबा किती आहे?
शहाणपणा करायचा मनानं. ओ मॅडम.
फाकर बी पुढे ठेवते.
अरे बाई, ठेवा ना बा, ह्याचे ही.
हा, वर ठेवा साडी ती.
हा.
ठीक आहे, जाऊन ठेवा.
हा. दाखवायला तिथं.
अरे बाबा, ते पण जा मिक्सन बघा. हा, हे काय घ्या.
पाठव बरं मला, पाठव.
अभि घ्या रे.
ओ.
हा, काय तर मित्रांनो, तोडला फाटा आता.
नवे कपडे भरला तुम्हाला पाठव.
हा, हे काय साक्ष?
मला काय पण मला
काय?
ते ते जळण अलीकडलं.
कशाला?
वाळले वाळले.
10 हप्ते झाले ताई बाबा.
बरं बरं, वाळायला घेतो, हो घेतो.
आणि मग काय अजून एक.
तर बाय बाय मित्रांनो, बाय बाय म्हणा सगळे, बाय बाय.
भरपूर महिना आहे.
तर चला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. आपल्या व्हिडिओला कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून सांगा. तर चला, बाय बाय.